वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये मंगळ चंद्र प्रभाव मानसिक आणि भावनिक तीव्रता देणारा असून तुमचा राशीस्वामी मंगळ सक्रिय असल्यामुळे धाडसी निर्णय घेण्याची प्रवृत्ती वाढेल. गुरुचा सौम्य दृष्टियोग अडचणीमधून मार्ग काढायला शिकवेल. शनीची छाया संयम आणि शिस्त शिकवेल. हा काळ अंतर्मुख होऊन योग्य दिशा ठरवण्याचा आहे. नोकरी व करिअरच्या दृष्टीने जबाबदाऱ्या वाढण्याची शक्यता असून गुप्तता, संशोधन, टेक्निकल, सुरक्षा, मेडिकल, फायनान्स क्षेत्रात काम करणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांना विशेष लाभ होतील. वरिष्ठांकडून अपेक्षा जास्त असतील. वादग्रस्त चर्चा शक्यतो टाळा. शांत पण ठाम भूमिका घ्या. भावनांपेक्षा व्यावहारिक निर्णय हे केव्हाही तुम्हाला या आठवड्यात लाभदायक ठरू शकतात. व्यावसायिकांना जोखीम आणि संधी दोन्हीची संधी मिळेल. पार्टनरशिपमध्ये पारदर्शकता ठेवा. जमीन जुमला, कन्स्ट्रक्शन, केमिकल, औषध निर्मिती व सुरक्षा क्षेत्रात काम करणाऱ्या वृश्चिक राशीच्या व्यावसायिकांना विशेष लाभ मिळतील. जुन्या ग्राहकांशी पुन्हा संपर्क फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात एकाग्रता वाढवणं गरजेचं असून स्पर्धा परीक्षा, संशोधन, मेडिकल, इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांसाठी विशेष लाभ या आठवड्यात होऊ शकतात. मन विचलित करणाऱ्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. गुरु किंवा मार्गदर्शकांचा सल्ला जरूर घ्या, तो नक्कीच तुम्हाला या आठवड्यात उपयुक्त ठरू शकतो. वैवाहिक जीवनामध्ये नात्यांमध्ये तीव्र भावना पण गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. जोडीदाराशी संवाद साधताना शब्द जपून वापरा. प्रेमसंबंधात आकर्षण वाढेल पण संशय टाळा. जुने मतभेद मिटवण्याच्या संधी मिळतील. विश्वास हाच ह्या आठवड्याचा तुमचा मोठा आधार आहे. आर्थिकदृष्ट्या अचानक खर्च उद्भवू शकतात. कर्ज, कर व विमा ह्याबाबत सावधगिरी बाळगा. दीर्घकालीन गुंतवणूक करताना विचारपूर्वक करा. अडकलेले पैसे या आठवड्यात मिळू शकतात. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये पोटाचे विकार, आम्लपित्त व रक्तदाब याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. चिडचिड व तणाव वाढणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. रोज किमान 15 मिनिटं योग, प्राणायाम हे करा आणि किमान 20 मिनिटं चालायला जा. रात्री उशिरापर्यंत शक्यतो जागरण टाळा. वेळेवर झोप घ्या. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1 व 8. शुभ रंग आहे गडद लाल व मरून. शुभवार आहे मंगळवार. शुभ दिनांक आहे 9 व 13 फेब्रुवारी. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी लाल रंगाचे वस्त्र परिधान करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करा. शिवलिंगावर पाणी व लाल फूल अर्पण करा. त्यामुळे मानसिक स्थिरता येईल, आरोग्य सुधारण्यास मदत होईल आणि येणारे अडथळे तुम्ही सहज पार करू शकाल.